नमस्कार. प्रहार प्रहार दिव्यांग संघटना धाराशिव परवंडा, माननीय श्री बच्चूभाऊ कडू, दिव्यांग कल्याण विभाग मंत्री दर्जा, महाराष्ट्र शासन. प्रहार दिव्यांग संघटना धाराशिव परांडा तालुका पदाधिकारी निवडीकरिता मुलाखत. प्रहार दिव्यांग संघटना धाराशिवच्या वतीने परांडा तालुका पदाधिकारी निवडकरिता दिनांक 15/12/2023 रोजी मुलाखतीचे आयोजन करण्यात आले आहे. तरी आपल्या कार्याचा आजपर्यंतचा आढावा घेऊन येणे आवश्यक. संपर्क मयूर ज्ञानेश्वर काकडे, 9673554491. जिल्हाध्यक्ष, प्रहार दिव्यांग संघटना धाराशिव व प्रहार जनशक्ती पक्ष धाराशिव. अधिक माहितीसाठी संपर्क काकासाहेब कसबे, 9921580790. महेश माळी, 9763681111. बाळासाहेब पाटील, 9822227341. उत्तम शिंदे, 9421874455. हनुमान पांगरे, 9604566841. स्थळ शासकीय विश्रामगृह, पोलीस मुख्यालयाच्या समोर, धाराशिव. मयूर ज्ञानेश्वर काकडे, जिल्हाध्यक्ष, प्रहार दिव्यांग क्रांती आंदोलन, धाराशिव. धन्यवाद.